नमस्कार, मी डॉक्टर रजनी पतकी. आपण पाहत आहोत श्री विष्णुपुराण अध्याय 9. तो आज संपेल आणि 10व्या अध्यायालाही आपण सुरुवात करू. आज काल आपण लक्ष्मीदेवीची स्तुती पाहिली आणि त्याची फलश्रुती. शेवटचा याचा श्लोक असा आहे की या प्रकाराने अतिशय सुंदर अशी लक्ष्मीची स्तुती इंद्राच्या मुखातून झाल्यानंतर ही जी स्तुती आहे की लक्ष्मी अशी अशी स्तुती केल्यानंतर सर्व संपत्तीला मनुष्य प्राप्त करतो आणि हे मनुष्यनी प्राप्त करण्याचं अतिशय उत्तम असं साधन आहे. याची प्रचिती जो याचं नित्यपठण करेल त्याला नक्की येईल, त्याच्या घरामध्ये निर्धनता कधीही राहणार नाही. इथे 9वा अध्याय संपला. 10व्या अध्यायामध्ये भृगु, अग्नी आणि अग्निश्वातादी पितरांच्या संतानांचं, संततीचं वर्णन आहे. श्री मैत्रेय म्हणाले, हे मुने, मी आपल्याला जे विचारलं होतं त्याचं आपण सर्व व्यवस्थित वर्णन केलं आहे. आता भृगु ऋषींच्यापासून जी संतती निर्माण झाली आणि त्याच्यापासून मग सृष्टी निर्माण झाली त्याचं सगळं वर्णन आपण मला सांगावं. श्री पराशर ऋषी म्हणाले, भृगूंकडून ख्यातीला विष्णुपत्नी लक्ष्मी हिच्याबरोबर धाता आणि विधाता नावाचे दोन पुत्र जन्मले. महात्मा मेरूच्या आयती आणि नियती या दोन कन्या धाता आणि विधातांच्या पत्नी झाल्या. त्यांना प्राण आणि मृकुंडू नावाची दोन मुलं झाली. प्राणाच्या संतानांचं वर्णन मी करतो, पण मृकुंडूपासून मार्कंडेय आणि वेदशिरा यांचा जन्म झाला. प्राणाच्या संततीमध्ये त्याचा पुत्र द्युतिमान आणि त्याचा पुत्र राजवान हे जन्मले. हे महाभाग, त्या राजवानापासून पुढे भृगुवंशाचा खूप विस्तार झाला. मरीचींची पत्नी संभूती हिने पौर्णिमास त्याला जन्म दिला. त्या महात्म्याने विरजा आणि पर्वत नावाच्या दोन मुलांना जन्म दिला. हे द्विजा, त्यांच्या वंशाचं वर्णन करत असताना मी दोघांच्याही संततीचं वर्णन करतो. अंगिराची पत्नी स्मृती नावाची होती. तिने सिनिवाली, कुहू, राका आणि अनुमती या नावाच्या चार कन्यांना जन्म दिला. अत्रींची भार्या अनसुया तिने चंद्रमा, दुर्वास आणि योगी दत्तात्रेय या निष्पाप मुलांना जन्म दिला.
पुलस्त्यांची पत्नी प्रीती, तिच्यापासून दत्तोली याचा जन्म झाला. याला पूर्वीच्या मन्वंतरामध्ये अगस्ती असं म्हटलं जात होतं. प्रजापती पुलहांची पत्नी क्षमा, तिने कर्दम, उर्वरियान आणि सहिष्णू या तीन पुत्रांना जन्म दिला. क्रतूची संतती नामक पत्नी होती. तिने अंगठ्याची जी पेरं असतात त्यासारख्या मुलाला जन्म दिला आणि सूर्याच्या समान तेजस्वी असे वालखिल्यादी 60,000 ऊर्ध्वरेता मुनी त्यापासून जन्मले. वशिष्ठांची ऊर्जा नावाची पत्नी होती. तिने रज, गोत्र, ऊर्ध्वबाहू, सवन, अनघ, सुतपा आणि शुक्र या 7 मुलांना जन्म दिला. हे सर्व अतिशय निर्मल स्वभावाचे असे मुनिगण हे तिसऱ्या मन्वंतरामध्ये पुढे सप्तर्षी झाले. हे द्विजा, अग्निदेव जो आहे, जो ब्रह्मदेवाचा ज्येष्ठ पुत्र आहे, त्याने आपल्या स्वाहा नामक पत्नीपासून तेजस्वी, पावक, पवमान आणि जलाला भक्षण करणारा शुची या 3 पुत्रांना जन्म दिला. या तिघांनी 45 मुलांना जन्म दिला. 15 15 15 अशी मुलं झाली त्यांना. पिता अग्नी आणि त्याचे 3 पुत्र मिळून ह्या सर्वांना अग्नी असंच म्हटलं जातं. अशा प्रकारे 49 अग्नी सांगितले जातात. हे द्विजा, मी तुला ब्रह्मदेवांच्या द्वारा रचले गेलेले ज्या अनग्निक अग्निश्वात्ता आणि साग्निक बर्हिषद या पितरांच्या बाबतीत तुला सांगितलेलं होतं. त्यांच्यापासून स्वधाने मेना आणि धारिणी या नावाच्या 2 कन्यांना जन्म दिला. ह्या दोन्ही कन्या उत्तम ज्ञानाने संपन्न, सर्व गुणसंपन्न युक्त अशा ब्रह्मवादिनी झाल्या. अशा प्रकारे ह्या दक्षकन्यांची वंशपरंपरा जो जाणतो, जो त्याचं वर्णन करतो किंवा श्रद्धापूर्वक त्याचं स्मरण करतो, तो कधीही निस्संतान होत नाही. इथे 10वा अध्याय संपतो. हा लहान अध्याय आहे, यामध्ये फक्त 21 श्लोक आहेत. 11व्या अध्यायामध्ये ध्रुवाचं वनगमन, मरीची वगैरे ऋषींची भेट हे विषय आहेत. हे मैत्रेया, मी तुला स्वयंभुव मनुचे प्रियव्रत आणि उत्तानपाद या नावाच्या दोन महान बलवान आणि धर्मज्ञ अशा पुत्रांविषयी सांगितले होते. त्यामध्ये उत्तानपादाची प्रेयसी पत्नी असणारी सुरुची हिला अत्यंत लाडका असा उत्तम नावाचा मुलगा झाला. हे द्विज, त्या राजाची दुसरी पत्नी सुनीती नावाची होती. तिच्यावर राजाचं विशेष प्रेम नव्हतं. तिचा मुलगा ध्रुव एक दिवस राजसिंहासनावर बसलेल्या आपल्या वडिलांच्या मांडीवर आपला भाऊ उत्तम बसलेला आहे हे पाहून ध्रुवाला पण इच्छा झाली की आपण त्याच्या मांडीवर बसावं. पण राजाने त्याची प्रिय पत्नी सुरुची समोर असल्यामुळे आपल्या मांडीवर चढण्याला उत्सुक असलेल्या अशा ध्रुवाकडे विशेष लक्ष दिले नाही. आपल्या सवतीचा मुलगा आपल्या पित्याच्या मांडीवर बसला आहे आणि हा ध्रुव तिथे बसायला उत्सुक आहे असं पाहून ती सुरुची म्हणाली, हे बाळा, तू माझा मुलगा नाहीस, मग तू असं त्यांच्या मांडीवर बसण्याचं व्यर्थ मनोरथ का करतोस? तू अविवेकी आहेस म्हणून असं अलभ्य अशा सुखाची इच्छा करतोस. हे ठीक आहे की तू देखील या राजाचा मुलगा आहेस, पण तू माझ्या गर्भातून जन्म घेतलेला नाहीस. समस्त राजांचा आश्रय स्वरूप असणारं हे राजसिंहासन फक्त माझ्या मुलाच्या योग्यतेचं आहे. तू व्यर्थ अशा प्रकारे प्रयत्न करू नकोस. माझ्या मुलाप्रमाणे तुझे मनोरथ असण्याची गरज नाही, कारण तुझा जन्म सुनीतीपासून झालेला आहे. धन्यवाद.